नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर घरात येणार लक्ष्मी उंबरठ्यावरूनच परत पाठ फिरवते. महिलांनी ह्या तीन चुकीच्या सवयीला त्यासाठी कारणीभूत ठरतात. तर आपण बघा, भारतामधील हिंदू संस्कृतीप्रमाणेच महिलांना एक विशेष स्थान दिलं जातं. महिलांना लक्ष्मीच्या रूपात पाहिलं जातं. महिला म्हणजे काय, आपण घरची लक्ष्मी असं म्हणतो. जर तुम्ही एखाद्या महिलेला राहण्यासाठी एखादी जागा दिली तर ती त्या जागेचं नंदनवन करते, म्हणजेच काय तर घराला घरपण देते. अशातच हिंदू धर्मसंग्रहात महिलांच्या वाईट सवयींचाही उल्लेख केला गेला आहे. महिलांनी चुकूनसुद्धा या तीन गोष्टी केल्या नाही पाहिजेत, नाहीतर त्यांच्यासह संपूर्ण कुटुंबाला संकट आपल्याला झेलावी लागतात. नेमकी कोणती आहे ती कारणं ते आज आपण पाहणार आहोत. तर पहिलं काय आहे बघा, पिठाची अशी घ्या काळजी. म्हणजे काय, बहुतांश घरामध्ये रात्रीच्या वेळी जेवणासाठी पोळी भाजी बनवली जाते. काही महिला रात्रीच्या वेळी भिजवलेलं कणिक उरल्यानंतर एका डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवतात आणि तेच कणिक आपण काय करतो तर सकाळच्या पोळ्यांसाठी किंवा चपात्यासाठी आपण वापरतो. परंतु असं करणं अत्यंत चुकीचं आहे. असं केल्याने लक्ष्मी माता तुमच्यावर रुसू शकते. त्यामुळे तुम्हाला जर अशी वाईट सवय असेल तर तुम्ही लगेचच ती बंद करायला पाहिजे किंवा हळूहळू त्याच्यामध्ये बदल आपण करायला हवा. दुसरं काय आहे तर झाडूला पाय का लावू नये? तर पहा, झाडू हा आपल्या घरातील सर्व केर कचरा बाहेर काढण्यासाठी मदत करतो. त्यामुळे महिलांनी चुकून सुद्धा झाडूला पाय लावू नये. जर घरातल्या लक्ष्मीने लक्ष्मीला पाय लावला तर लक्ष्मी काय करते, रागवते. ह्या कारणांमुळे नवऱ्याचं प्रमोशन, मुलांचा रिझल्ट असेल, आयुष्यामध्ये चांगले घडणारे क्षण, ह्या सर्वांना काय होतो, पूर्णविराम किंवा स्टॉप लागू शकतो. म्हणजेच काय तर सोबतच्या सगळ्या चुकीच्या गोष्टी घडू शकतात. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक महिलेनं आपलं घर स्वच्छ करताना सूर्यास्ताआधी घराला झाडू मारला पाहिजे. सोबतच सूर्योदय होण्याआधी घर स्वच्छ केलं पाहिजे. तरच काय होणार, लक्ष्मी माता आपल्या सर्वांच्यावर प्रसन्न होणार आहे. तिसरं काय आहे बघा, उंबरठ्यावर बसून ह्या गोष्टी आपण नाही करायला पाहिजे. तर कोणत्या गोष्टी आहेत त्या? बऱ्याच महिलांना उंबरठ्यावर बसून शृंगार करण्याची सवय असते. केस विंचरणे, मैत्रिणींबरोबर गप्पा मारणे, टिकली लावणे, पावडर लावणे, कानातले घालणे हा सर्व प्रकार करू नये. त्याचबरोबर उंबरठ्यावर बसून पैशांचा व्यवहार देखील करू नये. असं केल्याने लक्ष्मी माता रुसून बसते. त्याचबरोबर काही महिलांना घर झाडल्यानंतर दरवाजाच्या मागे झाडू लावून ठेवण्याची सवय असते. ही गोष्टसुद्धा लवकरात लवकर महिलांनी सुधारली पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.